नमस्कार, जय महाराष्ट्र. Aamhi khandaskar चॅनलवर तुमचं स्वागत. पाठीमागचा बॅकग्राऊंड ओळखून तुम्ही समजलेच असाल, कारण की मी आले वावळोलीला संध्याकाळी. बाकीच्या सर्व तीन बहिणी पण आल्यात, दोन आल्यात, एक नाही आली आमची ताई. आणि मग आम्ही आलो. आमचे पप्पा आळंदीला गेले ना, मग पप्पा देवदर्शन करून आले, नंतर आम्ही आत्ता आलो, संध्याकाळी आलो. भाग्या, तुम क्या कर रही हो?
जेवण करायचं.
चहा आणि खारी खाते ना. आणि खूपच लांबून पाहुणे आलेत. कोण आलं? पोयनाची मावशी आली आणि ही खूपच जवळची मायरा.
तरी ओळख नाही असले वाटते.
हा
अनोळखी वाटते तरी.
कोण? हाय.
हाय कर मावशीला, हाय कर.
माझी मावशी मायरा नाही ब माझी मावशी.
माझी पण आहे, बोल. माझी पण आहे ना, बोल तू.
तेवढं नाही ना बोलत बोलताना.
ऐ
बाई, तू बोल, माझी पण आहे ना, तुझी पण
माझी मावशी.
फक्त आई बाबा.
आहे ना, मायराचं लक्ष आहे त्या बॅगवर. बोलते ती तिच्या पप्पाची बॅग आहे. काय ग, दुसऱ्यांकडे नसतं का? तुझ्या पप्पाकडेच बॅग आहे का?
काली बॅग तिला वाटतं पप्पाची आहे. तिला वाटतं त्यांचीच आहे.
तिला तिला बघ, ही बघ माझी आई आहे,
इब माझी मम्मी आहे.
ही बघ माझी आई.
इब माझी ना मम्मी.
चल आई, आपण जाऊ, आपण जाऊ, चल दुकानात.
ये ना इकडे. चल तू अंघोळ नको, सकाळपर्यंत नाही
चल आई, आपण दुकानात जाऊ, चल चल.
चल मम्मी, चल.
ऐ चाललो दुकानात.
अरे सर.
ही बघ माझी आई बघ.
इब माझी मम्मी, बघ माझी मम्मी.
माझी आहे, माझी पोर आहे.
कॅमेरा कॅमेरा
मी लाव.
ही माझी पोर आहे, ही माझी पोर.
नको, मी लावतो.
काली बिंदी काली कुर्ती घालून आली ती. आता हसल कशी बोलली हो भेटना नदीच्या काठीशी.
चपक चपक बोलली पण जास्त माझी.
सोड.
पोर
एवढा
हसते बघ.
मी बघ माझी आई, माझी आई.
चम्मच.
बाबू ही कोण आहे?
अय, तू तो बोलत येत ना मायरा.
ये ये बोल, येते का बघ तुझ्याकडं?
ये ये मग.
तिच्या काठीशी
तिच्या काठीशी.
तिच्या.
हाय. हे बघा, आम्ही सर्व तिघी जणी भेटलो.
हाय.
आमची ताई नाही भेटली. आम्ही तिघी जणी आज, आम्ही चौघी जणी. आमची ताई नाही, ताई नाही. आम्ही आलो आता आणि मायराची सुट्टी झाली आहे.
ताईच्या बदली मायरा आहे.
मायराला भूक लागली ना, त्याच्या मुली गेली. आम्ही हिचे पापड लाटायचे होते तेव्हा आम्ही मे महिन्यामध्ये आलो होतो तिघी जणी. आणि त्याच्यामध्ये ताई तर कधी एकत्र भेटतो होतो, चौघी जणी कधी एकत्र भेटत होते तर आठवत पण नाही. कधी भेटली आठवते का? गेल्या वर्षी आलती का काय काय माहिती. असं असतं, सासरी गेल्यावर लवकर भेट नाही होत.
हम्म.
असं ही आमच्या गणपतीला आली होती ते भेटलं होतं. मग तुम्हाला कसं वाटतं येऊन आज?
बरेच दिवस मी गणपतीला आलतो, त्याच्यावर आत्ताच आलोय.
मी जून महिन्यात आली होती वस्तीला, त्याच्या आत्ता आले. त्या दिवशी आली एक दिवस अशी तशी मध्ये आधी मध्ये फेरी होती, त्याच्यामुळे काही वाटत नाही. आणि आमचे असे व्हिडिओ कॉल जरी भेट नाही झाली तरी व्हिडिओ कॉल चालू होतात ना, चालू.
हम्म. का आमचे पप्पा आळंदीवरून आलेत ना, म्हणून आम्ही आलो.
हम्म. जरी आमची अशी भेट नाही झाली, भरपूर महिन्यातून जरी भेटलो तरी व्हिडिओ कॉल चालू असतात ना, मग आम्ही दोन तास सहज बोलतो. ह्यांचे दोघांचे जास्त करून दोन तास कॉल असतात, त्याच्यामुळे मग अशी भरपूर दिवसांनी भेटले असं वाटतच नाही.
हम्म.
असं वाटतं कालच भेटलो होतो, आता दोन महिन्यातून भेटलो असेल ना.
हम्म.
असं आता काय करणार, सासरी गेल्यावर तेवढी ॲडजस्टमेंट.
जास्त मच्छर आहे, मच्छर आहे तिकडे.
चला मग आता भेटू नंतरच.
हे थांबा थांबा, आमच्या आईकडे बघा कसं मस्त झेंडूची फुलं उगवले असं.
हो किती मस्त झेंडूचं झाड आलंय ना. पहा मस्त आमच्या आईच्या इथे झेंडू आहेत. मला खूप झाडांची आवड आहे, पण इथं यांच्या इथे एवढी थोडी जास्त जागा नाही आहे ना, त्याच्यामुळे कसं उगवतात. हे गुलाबाचं झाड, कडीपत्ता, बरंच काही काही होतं, गुलमस. हा मी झाड माझ्याकडे पण लावले. आणि कारली
गाईस गाईस हे बघा,
भरपूर कारली होती, आता ती शेवटची आहेत. पप्पा बोलत होतं मग भरपूर लांब लांब आणि भरपूर आली होती.
भरपूर होती का? हे बघा, हे बघ, खूप आहेत मग अजून आहेत, फुलं पण आहेत अजून.
हा. ते पूर्ण गुलाबाच्या झाडाला त्यांनी गोल झालंय, खाऊन कंटाळले तर एवढी भरपूर आली ती.
मग खाऊन कंटाळली असतील माणसं.
आई बोलते.
मग ठीक आहे, आता काढू आता उद्या आम्ही. चल.
हम्म. कढीपत्त्याला पण फुलं आलेत ती, पण ते करपलेत. आणि कारल्या कारली तर भरपूर सीझन झाला, आई बोलते भरपूर भेटली होती. ए सिस्टर खबर चालली बाई मी माहुरेवाली. हे बघा गाईस, तुम्ही पाहू शकता आमच्या मावशीने कशी कोळंबी आणले आणि ती खास माझ्यासाठी सोलायला ठेवली, साफ करण्यासाठी माझ्यावर ठेवली होती. म्हटलं तुम्ही करा, तर माझ्या मला बोलतात जा तूच कर, जा तूच कर जा. बोलतात की तू पूर्ण नीट साफ करशील शेवटपर्यंत, असा तो धागा काढशील. आणि ही तिने आणले, पण खूपच म्हणजे मीडियम साईज आहे, जास्त मोठी नाही. बोलते ही समुद्राची कोळंबी आहे, तिने पोयनाड वरून आणले, अलिबाग साईडची आहे ना तर. आणि आमच्या पप्पांनी पण दुसरी भाजी पण आणली, बनवली, गावठी कोंबडा बनवलाय. आमचे मिस्टर थांबले नाही, त्यांना खूपच घाई होती, त्यामुळे ते गेले नाही. तर जावई बापूंना पण जेवणाचा आग्रह होता, ते काही थांबले नाही आणि मग ते गेले. आणि दुपारी भाग्या जेवली नाही, बोलते आता ती पाहिजे होती तिकडे, बोलते बोलो जेव ग, तर बोलते नको, मी माझ्या पोयनाडच्या मावशीच्या हातचंच जेवेल. आता ती जेवेल, आता ती तिने बनवलंय ना. तशी आमच्या पोयनाडच्या बहिणीने पण मला मदत केली साफ करायला, पण ती मदत तिने कल्टी पण मारली. खूपच किचकट काम असं ना, खायला बरं अलगद अलगद आहे बिना काट्याची. आमच्या भाग्याला खूप आवडते कोळंबी. या तुम्ही पण जेवायला.
ही थोडी कोळंबी बनवली, बाकी ठेवली कारण सोलायला भरपूरच वेळ गेला ना.
हॅलो गाईज, आज आम्ही वा वावलोला आलो दुपारी ना. आमची पणाची मावशी पण आले ना, माझी मम्मी पण.
आणि आता
आता अकरा वाजला आहे, ते आता झोपायचं
नाही, खोटं सांगते, नऊ वाजले आत्ताच आमचं जेवण झालं.
झालं. अन हो, मी चार बाऱ्या घेतल्या, चार बाऱ्या माझ्या लाडक्या मावशीने.
भाग्य जेवली? कोणी बनवला होता? घरून ती त्याच्यासाठी उपाशी आलेली दुपारी, का तर तिला रात्रीचे जेवायचे म्हणून.
मग
आल्यावर पण पप्पा बोलला तिला, जेवती नाही जेवली.
चार चार बाऱ्या म्हणजे छोट्या मुलांचे चार बारे, मोठ्या माणसांचे नाही.
भरला का पोट?
हा बाया बाया.
मस्तपैकी आम्ही गावठी कोंबड्याचा रस्सा पण पिला. पिला का तू?
मग
जेवण झालं, आता थोड्याशा गप्पा.
आ- आमच्याकडे उलट मिळत नाही, मस्त वाटलं. इकडे पप्पाकडे आल्यावर मिळतो असं.
कोणाकडे मिळत नाही? आमच्याकडे असं यांच्याकडे नाही भेटत. यांच्याकडे नुसती मच्छी मच्छी मच्छी.
हम्म. हम्म.
मला म्हणते तुमचा काय सांगायचं बाबा, तुम्ही मग गावठी कोंबडा कापून खाता. <laughs> तुम्ही पण पालायची ना, आम्ही पाळले ना, आम्हाला एखादी भेटे, आम्ही कधी गटारीला केली तिथेच.
हम्म.
तुमच्याकडे कशी मच्छी भेटते ना, वाटा पन्नास रुपये शंभर रुपये वाटा, मस्त एक दोन भाज्या होतात ना मग असं.
हम्म.
आता जेवण झालं, आता गप्पा गोष्टी रंगल्यात.
हम्म.
नंतर मग आम्ही झोपू. इकडे खूपच थंडी कमी आहे, आमच्याकडे खूपच थंडी आहे. आई तुमच्याकडे थंडी आहे का?
मग आमच्याकडे खूप थंडी आहे.
काहीच नाही आमच्याकडं. आमच्या हो का, आमच्याकडे एवढी थंडी आहे ना, त्याच्या मानाने इथे झिरो टक्के नाही. आमच्या इथे मस्त स्वेटर घातलंय आणि या मावशीला तर खूपच थंडी असते, पण तिने काही स्वेटरच नाही घातलं.
पण इकडे काहीच नाही, आमच्याकडे पण असते, पण इकडे काहीच नाही थंडी.
ए वरती काय थंडी
अं, वरती म्हणजे काय?
ते ते टाकते.
आणि आमचे पप्पा झोपले.
लादी एवढी थंड पडते ना. मी दिवसा पण सॉक्स घालतो.
चप्पल घालायची, चप्पल घालायची.
मी सॉक्सच घालून ठेवतो.
मायरा पण गेली झोपायला.
माझा.